नमस्कार, आज सहा ऑक्टोबर आणि बघूया सात ऑक्टोबर नंतर राज्यामध्ये पावसाची परिस्थिती कशी राहील या संदर्भाची माहिती. सुरुवातीला मान्सूनची स्थिती बघितली तर काल राज देशातील बऱ्याचशा भागातून मान्सूनने माघार घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या देखील नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तरेकडील विभागामध्ये या ठिकाणी मान्सून माघारी परतलेला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये देखील मान्सून माघारी फिरण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. त्यासोबत पावसाचा जोर देखील वाढणार आहे. त्यामुळे काहीसा विलंब मान्सूनने माघार घेण्यासाठी या ठिकाणी लागणार आहे. यानंतर कालपासून त्या सकाळपर्यंतचा मुख्य पाऊस बघितला तर नाशिक जिल्ह्यातील पिंपळगावपासून त्या ठिकाणी जो जोरदार पाऊस म्हणजेच मुसळधार पाऊस या ठिकाणी आहे. हा पाऊस खास करून रात्री झालेला आहे. यानंतर सोलापूर, त्यासोबत सिंधुदुर्ग आणि मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये पावसाच्या नोंदी आहेत. उत्तरेकडील विदर्भ आणि पूर्वेकडील विदर्भामध्ये देखील थोड्याफार भागासाठी हलका पाऊस झालेला आहे. यानंतर थोड्या वेळापूर्वीची संध्याकाळची स्थिती जर बघितली तर जे तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर रत्नागिरी त्यासोबतच रायगड या ठिकाणी जोरदार गडगडाट असा पाऊस येईल अशा प्रकारची स्थिती. यासोबत पालघरचा पश्चिमी विभाग, पुणे आणि सोलापूरच्या आसपास देखील आहे, सिंधुदुर्गमध्ये देखील आणि रात्री सांगलीमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. त्यासोबत अहमदनगरचा काही विभाग आणि पुण्याच्या उत्तरेकडील विभागामध्ये देखील, अमरावतीच्या पश्चिमी विभागामध्ये देखील थोड्याफार भागासाठी हलका मध्यम पाऊस चालू असेल. यानंतर काहीशी पावसाची स्थिती लातूरच्या आसपास देखील रात्री दक्षिणेकडील विभागामध्ये बनू शकते. यानंतर जर बघितले आपण येणाऱ्या दिवसामधील पावसाची स्थिती, उद्या सात ऑक्टोबर आहे आणि त्यानंतर हळूहळू राज्यामध्ये आता पाऊस वाढत जाणार आहे. या संदर्भाची पूर्वकल्पना अगोदर दिलेली आहे. हवेची चक्राकार स्थिती जी असेल तर तामिळनाडूच्या उत्तरवर्ती विभागामध्ये आहे. दुसरी हवेची चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये जी असेल तर या ठिकाणी आहे. आणि ही जी हवेची चक्राकार स्थिती आहे बंगालच्या उपसागरातील, ही हळूहळू पश्चिमेकडे सरकेल आणि या हवेच्या चक्राकार स्थितीमध्ये मर्ज होण्याचा अंदाज आहे. आणि जेव्हा हे एकमेकात मर्ज होईल तेव्हा याची ताकद वाढेल आणि हे कदाचित सिस्टम पुढे स्ट्रॉंग होण्याचा अंदाज आहे. आणि हे असंच पश्चिम दिशेला सरकेल आणि जसं जसं हे उत्तर पश्चिम दिशेला सरकेल तसं तसा बाष्पाचा पुरवठा जो असेल तर महाराष्ट्राकडे होऊ लागेल, खास करून पश्चिमेकडे महाराष्ट्र आणि जसं जसं उत्तरेकडे जाईल तेव्हा उत्तर महाराष्ट्र आणि संलग्न मराठवाडा या ठिकाणी पावसा पावसाचा अधिकाधिक अंदाज आहे. यानंतर जर आपण बघितले महत्त्वाचे जर व्यवस्थित प्रकारे जर समजून घेतलं तर आता उत्तरेकडील विभागामध्ये जरी मान्सून गेलेला असला परंतु जे वारे आहेत हे देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीपर्यंत या ठिकाणी पोहोचत आहे. आणि या ठिकाणी जे असेल तर उन्हाचा चटका आपल्याला चांगल्यापैकी बघायला मिळत आहे. जोपर्यंत थंडी उत्तरेकडून येत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी उन्हापासून सुटका मिळणार नाही. एक तर पाऊस पाहिजे किंवा थंडी पाहिजे, तर अशा प्रकारची स्थिती आहे. संपूर्ण बाष्प जे असेल तर आकाशामधील संपूर्ण बाष्प हटलेला आहे आणि प्रखर असा सूर्यप्रकाश पडत आहे, त्यामुळेच जो उन्हाचा चटका असेल तर तो तीव्र आहे. उद्यापासून पावसाची सुरुवात होईल, म्हणजे आजपासून झालेली आहे. उद्यापासून काहीसा उत्तरेकडे पाऊस असेल तर बीड, परभणी, हिंगोली, त्यासोबत यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी जवळपास संपूर्ण विभागामध्ये उद्या पावसाची अधिकाधिक शक्यता आहे. आणि यामध्ये खास करून जर आपण बघितलं सिंधुदुर्ग, र रत्नागिरी, सांगली, त्यासोबत कोल्हापूर या ठिकाणी काहीसा मुसळधार पावसाचा दक्षिणेकडील विभागामध्ये अंदाज आहे. या व्यतिरिक्त देखील नांदेड, त्यासोबत लातूर, धाराशिवच्या आसपास देखील काहीशा जोरदार पावसाच्या सरी उद्या बघायला मिळतील. आणि हा बाकी विभाग जो असेल तर थोड्याफार ठिकाणी बाष्पाचा जर पुरवठा झाला तर थोड्या थोड्या ठिकाणी या ठिकाणी देखील पाऊस होण्याचा अंदाज असेल. काही बदल असेल तर नक्कीच आपल्याला सकाळी सांगण्यात येईल. परंतु उद्या सात तारखेपासून पाऊस वाढतोय, त्यानंतर देखील पाऊस जो असेल तर हळूहळू उत्तरेकडे उत्तरेकडे पोहोचत जाईल, तसा तसा पश्चिमेकडे देखील याचा जोर वाढणार आहे. आणि बाकी ठिकाणी देखील उत्तरेपर्यंत जवळपास जळगाव, धुळे, नंदुरबारपर्यंत, अमरावतीपर्यंत देखील पाऊस या ठिकाणी असणार आहे. उत विदर्भाच्या देखील उत्तरेकडल्या विभागामध्ये पोहोचेल. परंतु हा आठ नऊ प्रत्येक दिवशी हळूहळू हळूहळू जशी जशी पश्चिमी पूर्वेकडील वाऱ्यांची ताकद वाढत जाईल तसा तसा पाऊस उत्तरेकडे जाईल, अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. तर आपलं जे पीक काढणीचं काही नियोजन असेल तर आपण येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये करून घ्या, कारण की पाऊस जो असेल तर तो वाढणार आहे. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.